कवितेतून, गाण्यातून मला गावात नेलंच. तर गाव म्हटलं की मग आपल्याला सगळ्याच गोष्टी आठवतात नाही? शाळा आठवते, हां, त्या शाळेतलं हायस्कूलमधलं प्रेमही आठवतं, नाही का? असं लहान सहान सगळ्याच गोष्टी आपण रिकलेक्ट करतो. तर एक गझल मी पेश करतोय. त्या गझलेमध्ये असे काही शेर आलेले आहेत. पण तत्पूर्वी एक, त्याच्या आधी एक छोटीशी कविता. गझले आधी आम्हाला सवय असते गझलेच्या आधी दोन शेर वगैरे, पण एक कविता, मुक्त कविता आहे, ती सादर करतो. त्या कवितेला शीर्षक नाही खरं तर. असतात अशा काही कविता ज्याला शीर्षक नसतं, ते शीर्षक तुम्ही द्यायचं, ठीक आहे ना? तुझ्यासाठी लिहिलेली, तुझ्यासाठी लिहिलेली, तुझ्यावर लिहिलेली माझी प्रत्येक कविता तुझ्यापर्यंत पोचली तर. तुझ्यासाठी लिहिलेली, तुझ्यावर लिहिलेली माझी प्रत्येक कविता तुझ्यापर्यंत पोचली तर, तर त्यातलं तुझं पण तेवढं वेचून घे आणि माझं माझं जे काही असेल, अगदीच असेल असं नाही, अगदीच असेल असं नाही, पण असलंच काही तर मला परत कर. नाही, एवढं तर तुला जमेल, नाही का? नाही, हे जमायला हवं. आणि नाहीच जमलं, आणि नाहीच जमलं तर मी काय, माझी कविता काय, तुला परकेच थोडी वाटते. थोडी. तर आता गझल. तुझ्या सुखाच्या आड यायचे नव्हते, तुझ्या सुखाच्या आड यायचे नव्हते, तुझ्यापासून दूर जायचे नव्हते. तुझ्या सुखाच्या आड यायचे नव्हते, तुझ्यापासून दूर जायचे नव्हते. मी शाळेचा विषय काढला नाही, मी शाळेचा विषय काढला नाही, भूतकाळात तुला न्यायचे नव्हते. तुझ्या सुखाच्या आड यायचे नव्हते, तुझ्यापासून दूर जायचे नव्हते. मिठीत अलगद तुझ्या विरघळत गेलो निलेश, मिठीत अलगद तुझ्या विरघळत गेलो, तर मलाही सावरायचे नव्हते. तुझ्या सुखाच्या आड यायचे नव्हते, तुझ्यापासून दूर जायचे नव्हते. तुझ्या हातास शेवटी लागले ना, साहिल काका, तुझ्या हातास शेवटी लागले ना पत्र तुला जे पाठवायचे नव्हते. शाळेत असताना पत्र लिहिली असतील नाही? त्यांच्या चेहऱ्यावर नक्की हसू आलं. तुझ्या हातात शेवटी लागले ना, तुझ्या हातास शेवटी लागले ना पत्र तुला जे पाठवायचे नव्हते. तुझ्या सुखाच्या आड यायचे नव्हते, तुझ्यापासून दूर जायचे नव्हते. प्रेम वगैरे नाही असेल म्हटले, नीरज सर, प्रेम वगैरे नाही असेल म्हटले, मनावर तेवढेच घ्यायचे नव्हते. प्रेम वगैरे नाही असेल म्हटले, मनावर तेवढेच घ्यायचे नव्हते. तुझ्या सुखाच्या आड यायचे नव्हते, तुझ्यापासून दूर जायचे नव्हते, तुझ्यापासून दूर जायचे नव्हते. धन्यवाद.